I C I C cricket trophy इतिहास, मागील विजेते आणि आजचा सामना. I C I C chip champions ट्रॉफीचा इतिहास. I C I C champion trophy हा वन डे आंतरराष्ट्रीय ओ डी I क्रिकेटमधील एक प्रतिष्ठित स्पर्धा आहे, जी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद I C सीद्वारे आयोजित केली जाते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या स्पर्धेची सुरुवात झाली आणि सुरुवातीला I C I C knockout trophy म्हणून ओळखली जात होती. दोन हजार दोनमध्ये या स्पर्धेला चॅम्पियन्स ट्रॉफी हे नाव देण्यात आलं. या स्पर्धेत जगातील सर्वोत्तम क्रिकेट संघ एकमेकांविरुद्ध खेळून विजेतेपदासाठी लढत असतात. मागील विजेते. I C I C champion ट्रॉफीच्या आत्तापर्यंतच्या विजेत्यांची यादी: एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये दक्षिण आफ्रिका, दोन हजारमध्ये न्यूझीलंड, दोन हजार दोनमध्ये भारत आणि श्रीलंका फायनल पावसामुळे रद्द, दोन हजार चार वेस्ट इंडिज, दोन हजार सहा ऑस्ट्रेलिया, दोन हजार नऊ ऑस्ट्रेलिया, दोन हजार तेरा भारत, दोन हजार सतरा पाकिस्तान. दोन हजार पंचवीस चॅम्पियन ट्रॉफी हा हा या प्रतिष्ठित स्पर्धेचा नववा हंगाम आहे. आजचा सामना भारत विरुद्ध न्यूझीलंड. नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारत आणि न्यूझीलंडमध्ये चॅम्पियन ट्रॉफीचा अंतिम सामना दुबई इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियमवर खेळला जात आहे. दोन्ही संघांनी जबरदस्त खेळ करत अंतिम फेरीत प्रवेश मिळवला आहे. त्यामुळे हा सामना अत्यंत रोमांचकारक होणार आहे. फायनल प्रवा पर्यंतचा प्रवास. भारत समूह फेरी. भारताने बांगलादेश, पाकिस्तान आणि न्यूझीलंडवर विजय मिळवून ग्रुप एमध्ये अव्वल स्थान पटकावलं आहे. उपांत्य सान सामना भारताने ऑस्ट्रेलियाचा पराभव करून अंतिम फेरी गाठली आहे. न्यूझीलंड समूह फेरी. पाकिस्तान या बांगलादेशचा पराभव केलं, पण भारताविरुद्ध पराभव पत्करावा लागला. उपांत्य सामना दक्षिण आफ्रिकेला हरवून फायनलमध्ये पोहोचले. महत्त्वाचे खेळाडू. भारताकडून विराट कोहली जबरदस्त फॉर्ममध्ये असून त्याने आत्तापर्यंत महत्त्वाच्या डावांची खेळी केली आहे. फिरकीपटू वरुण चक्रवर्ती याने न्यूझीलंडविरुद्ध गट फेरीत पाच विकेट घेतल्या होत्या. न्यूझीलंडमध्ये कर्णधार मिचेल सँटनर याने त्यांच्या प्रमुख वेगवान गोलंदाज मॅट हेनरी याच्या फिटनेसबद्दल चिंता व्यक्त केली आहे. हेनरीने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सेमीफायनलमध्ये प्रभावी गोलंदाजी केली होती, पण त्याला दुखापत झाली आहे. भारत आणि न्यूझीलंड दोन्ही संघांना मनपूर्वक शुभेच्छा. क्रिकेट चाहत्यांसाठी हा सामना अत्यंत रोमांचकारक ठरणार आहे. भारत आणि न्यूझीलंड दोन्ही संघांना खूप शुभेच्छा. दोन्ही संघांनी उत्कृष्ट खेळ करावा आणि खेळातील खरी स्पर्धा प्रेक्षकांना पाहायला मिळावी. जो संघ जिंकेल त्याने क्रिकेटचा सन्मान वाढवावा. आभारी आहे.